मी आज बनवणार आहे. हे बघा, खूप छान असे याला सुकट म्हणतात, बारीक झिंगे बोलता याला. याच्यामध्ये खूप प्रकार असतात, कधी बारीक पण असतात, कधी मोठे पण असतात, कधी लाल पण असतात. आणि हे थोडे व्हाईटमध्ये आहे. मी त्याला साफ करून घेतले आणि आता बघा मी हे भाजून घेणार आहे. पहिले साफ करून घ्यावं लागतात ते आणि अशी पाच एक मिनिट असे लाल होईपर्यंत ते भाजणार मी आता. बघू शकता किती पांढरे पांढरे दिसत आहेत. यामध्ये खूप प्रकार येतात. हे बघा, बघू शकता किती छान असे लाल झाले. छानपैकी भाजून घ्यायचे ते असे. बघू शकता किती छान भाजल्या गेले. आता मी यांना काढून घेणार आहे. आता मी यामध्ये तेल टाकणार आहे. कढीपत्ता धुवून घेते थोडा. आता कांदा टाकणार आहे मी. कांदा असा चांगला परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. छान होईल. मी टमाटा पण टाकत आहे.
आणि मी कधी पण टमाटा टाकल्यानंतर लगेच मीठ टाकते, कारण टमाटा बारीक होण्यासाठी हे खूप हे असतं, छान असतं, म्हणजे टमाटा लवकर शिजला जातो त्यामध्ये. तर मी यावरती थोडं झाकण ठेवणार आहे आणि मी आता हे धुवून घेणार आहे. आपण जे भाजलेले झिंगे होते ते मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यात मी आता ते धुवून घेणार आहे. कारण कसं खूप मार्केटला पण आपण ज्यावेळेस आणतो त्यावेळेस खूप याच्यामध्ये म्हणजे घाणीमध्ये पण आपण म्हणतो ना काही म्हणजे धूळ वगैरे असे काही पण बसते त्यावरती. बघा, बघू शकता तुम्ही कांदा आपण थोडा हे करून ठेवला होता. हे बघा किती छानपैकी तो एकदम मिक्स झालाय. हे बघा छान कांदा पण आणि हे पण छान हे झालंय. हे बघा किती छानपैकी एकदम कांदा आणि ते मस्त हे झालेलं आहे, बघू शकता. आता यामध्ये आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं आपण टाकू शकतो, तर आम्हाला तिखटच आवडतं. मी दोन छोटे छोटे चम्मच टाकली मिरची. आता हळद टाकते. मीठ तर पहिलेच टाकलेलं आहे. हे पण छानपैकी तळून घेणार मी मिरची पण. आणि त्यात आपण आता हे धुवून टाकलेले झिंगे जे आहेत ते बघा, याला सुकट पण म्हणतात, कोणी छोटे छोटे झिंगे पण बोलतात याला. असं छानपैकी आता हे झालेलं आहे. सुटलं ना तोंडाला पाणी, किती छान वाटते बघा, आणि एकदम तिखट अशी. आणि बनवायला पण खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे काही अवघड नाही अशी बनवायला. आणि नक्की सांगा कोणा कोणाच्या तोंडाला पाणी सुटले असं.
बघू शकता छानपैकी झाली आहे. आता मी यात मी आता कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर नंतर अजूनच टेस्टी लागते. कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे ती, एकदम मोकळी आणि अशी एकदम सुटसुटीत, जास्त वेळ पण लागत नाही तिला, कारण आपण भाजून घेतलेली असते ना, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. फक्त नॉर्मली तेलामध्ये परतवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तर ते पण गॅस मोठा नाही करायचा, मंद आचेवरच थोडंसं शिजवून घ्यायचं ते असं परतवून, बाकी जास्त काही नाही करावं लागत. नाही बघा, बघू शकता किती छान दिसते ते. कशी वाटली नक्कीच लाईक कमेंट करून सांगा. बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी झाली बघा आपली चटणी. म्हणजे हिला म्हणतात <laughs> झिंग्याची चटणी, बारीक झिंगे.